Bhakti Vijay Granth Marathi kathasaar अध्याय 20वा. भक्त जोगा परमानंद. बार्शी गावात जोगा परमानंद म्हणून एक भक्त राहत असे. तो अगदी विरक्त होता. सदोदित नेहमी त्याचे चित्त हरिभजनाकडे असून घरापासून थेट देवळापर्यंत नमस्कार घालत जाण्याचा त्याचा नियम होता. गावात भिक्षा मागून तो आपला गुजारा चालवी आणि निरंतर संतोषी असे. काही व्यापारी एके दिवशी महाद्वारात येऊन उतरले. त्या दिवशी पाऊस पडून सर्व ठिकाणी चिखल झाला. तरी पण नित्यक्रमानुसार जोगा चिखलात सुद्धा नमस्कार घालत आहे हे पाहून त्या व्यापारी लोकांना त्याची दया आली. त्यांनी दुकानातून एक पीतांबर आणून तो घेत नसतानाही मोठ्या आग्रहाने त्याच्या गळी बांधला आणि ते आपल्या कामाला गेले. जोगा पीतांबर नेसल्यानंतर ओचेक होऊन अंमल जपून नमस्कार घालू लागला. त्या नवीन वस्त्राच्या लोभाने त्याची पूर्वीची निष्ठा थोडी कमी झाली. यामुळे दोन प्रहर झाले तरी त्या दिवशी त्याचे नमस्कार पुरे झाले नाहीत. त्यामुळे तो अति खंती झाला. मग विचार करू लागला. त्यावेळी त्याच्या ध्यानात आले की पीतांबराच्या योगाने आज हा भ्रम पडून ईश्वराच्या सेवेत अंतर पडत आहे. पीतांबराच्या मोहाने भक्तीकडे दुर्लक्ष झाले. या अन्यायाबद्दल देहास दंड तरी कोणता करावा याचा विचार करत आहे. इतक्याच एक शेतकरी दोन मस्त बैल घेऊन जाताना त्याला दिसला. त्याने तो पीतांबर सोडून शेतकऱ्यास दिला आणि त्याचे बैल विकत घेतले. नंतर त्याने स्वतःच त्या बैलांच्या पायास बांधून घेऊन त्यास पिसळवताच ते बैल जोरात धावत जाऊ लागले. तेणेकरून त्याचे सर्वांग ठेचून रक्तबंबाळ झाले. ते दुःख सहन करून तो सुखाने भजन करत होता. त्याची प्राण जाण्याची वेळ आली होती. तेव्हा विठोबाने धावत येऊन त्याला सोडवले. पांडुरंगाने त्याच्या अंगावरून हात फिरवताच त्याची पुन्हा दिव्य कांती झाली. नंतर काही अन्याय नसता इतके निर्याण तू कशाकरता केलेस असे पंढरीनाथाने बोलून जोग्यास दर्शन दिले. पुढे एके दिवशी पंढरपुरात संत मंडळींमध्ये जोगा परमानंद याची ईश्वराने स्तुती केली. तेव्हा ज्ञानेश्वर म्हणाला की देवा, तुझ्या लीलेचा अंत नाही म्हणून तू एकापेक्षा एक सरस श्रेष्ठ असे भक्त निर्माण करतोस. त्यांच्या प्रेमसुखाचे सोहळे फक्त तुलाच कळतात. पाहूया नरहरी सोनार यांची कथा. नरहरी सोनार या नावाचा एक भगवत भक्त पंढरपुरास होऊन गेला. हा मोठा शिवभक्त होता. याने शंकराची आराधना करून त्याला प्रसन्न करून घेतले होते. तो नेहमी मल्लिकार्जुनाचे पूजन करी. जरी तो पंढरपूरचाच राहणारा होता तरी तो विठोबाच्या देवळात कधीही गेला नाही. तो शंकरा वाचून दुसरे दैवत पूजत नसे. त्यावेळी एका सावकाराने विठोबाला नवस केला होता की मला पुत्र झाला तर मी तुला सोन्याचा करगोटा करून वाहीन. पुढे त्याला पुत्र झाला म्हणून तो नवस फेडण्यासाठी पंढरपुरात आला. तेथे त्याने सुवर्णाचा करगोटा करून त्यावर हिरे माणकं जडवील असा कोण कुशल सोनार इथे आहे त्याबद्दल पुजाऱ्यांजवळ चौकशी केली. तेव्हा त्याला पुजाऱ्याने नरहरी सोनाराचे नाव सांगितले. म्हणून तो सावकार नरहरीकडे गेला आणि त्याला हिरेजडित सोन्याचा करगोटा करण्यास सांगितले. तेव्हा तो म्हणाला की तुम्ही कमरेचे मोज घेऊन या, म्हणजे मी तयार करून देतो. त्याप्रमाणे सावकाराने विठोबाच्या कमरेचे मोजमाप आणून दिले. करगोटा तयार झाल्यावर सावकाराने पांडुरंगाची षोडशोपचार पूजा केली आणि करगोटा कमरेस बांधू लागला तो सावकार. पण तो अपुरा पडला म्हणून त्याने पुन्हा नरहरी सोनाराकडे जाऊन तो वाढवून आणला. तेव्हा तो ढिला होऊ लागला. करगोटा बरोबर व्हावा म्हणून त्याने बरीच खटपट केली, परंतु तो कमरेस ठीक बसेना. तेव्हा सावकार दुःखी झाला. शेवटी नरहरीने स्वतः देवळात येऊन करगोटा देवाच्या कमरेस ठीक बसवून द्यावा म्हणून सावकाराने त्याची विनंती केली. तेव्हा नरहरी म्हणाला की मी व्रतस्थ असून एका शंकरावाचून दुसरे दैवत मी पाहत नाही. तरी पण सावकाराच्या आग्रहासाठी नरहरी डोळे झाकून विठ्ठल मंदिरात गेला, डोळ्यांवर पट्टी बांधून. ज्या पांडुरंगाच्या दर्शनाकरता हजारो लोक लांब लांबून येतात त्या पांडुरंगाचे दर्शन टाळण्यासाठी डोळ्यावरून त्याने वस्त्राचा बुरखा घेतलेला पाहून, कपडा झाकलेला पाहून क्षेत्रवासी लोक आश्चर्य करू लागले आणि नाना प्रकारे त्यांनी नरहरी सोनाराची हेटाळणी केली. शेवटी सावकाराने त्याला हात धरून आत नेले. नरहरी देवळात गेल्यानंतर मूर्तीस हातांनी चाचपू लागला, मोजमाप घेऊ लागला. तेव्हा त्याला सर्व ध्यान शंकराचे भासू लागले. 10 भुजा, 5 मुख, गळ्यात सर्पाचे अलंकार, मस्तकावर जटा, सर्वांगाला भस्म असा जो नीळकंठ मृडाणीवर आहे तोच साक्षात शिवशंकर विटेवर उभा आहे असे त्याला वाटले. तो म्हणाला की हे तर माझेच आराध्य दैवत आहे, मी व्यर्थ नेत्र का बांधून घेतले असे म्हणून डोळे उघडून पाहतो तो तेथे विठोबाची मूर्ती त्याला विटेवर दिसली. तेव्हा नरहरीने पुन्हा डोळे झाकून पाहू लागला. तेव्हा पहिल्याप्रमाणे पुन्हा शंकराचे ध्यान हातास लागले. म्हणून पुन्हा डोळे उघडून पाहिले तर पुन्हा विठोबाचीच मूर्ती दिसत होती. मग नरहरीस पश्चाताप झाला, अनुताप झाला. त्याने विठोबाला नमस्कार घातला आणि तो प्रार्थना करू लागला की हे देवाधिदेव देवा पंढरी राया, मी मनात द्वैतभाव धरला, त्यामुळे तो तुझ्या कृपेने आता पूर्ण निरसन झाला. मी तुला शरण आलो आहे, माझ्यावर तू कृपा असू दे. हे नरहरीचे भाषण ऐकून पंढरीनाथ म्हणाला की तू मला फार आवडतोस नरहरी, म्हणून मी हे कृत्य केले. आता मी आणि शंकर या आम्हा दोघांमध्ये तू अगदी भेद मानू नकोस, आम्ही एकच आहोत. पाहूया नामदेवाची कथा. पांडुरंगाने एके दिवशी नामदेवास विचारले की सर्वाभूती माझी व्यापकता आहे हे तुझ्या लक्षात आहे का? नामदेवाने उत्तर दिलं की मी संपूर्ण प्राणीमात्राच्या ठिकाणी सारखी समदृष्टी ठेवतो. नामदेवाचे हे बोलणे ध्यानात ठेवून त्याची परीक्षा पाहण्यासाठी एक दिवस पांडुरंगाने कुत्र्याचे रूप धरले आणि नामदेवाजवळ जाऊन त्याची भाकरी उचलून चालू लागला. ते पाहून नामदेव तुपाची वाटी घेऊन कुत्र्यामागे धावला आणि म्हणाला की बाबा कुत्र्या, तू कोरडी भाकर का खातोस?
हे तूपही खा. त्याने त्या वेशधारी कुत्र्यास पकडून आपल्या हाताने भरवले. तेव्हा काही लोक नामदेवाची थट्टा करू लागले. काही जणांनी त्याची परोपकारी वृत्ती पाहून त्याची प्रशंसा केली. नंतर पांडुरंगाने आपले रूप प्रकट करून नामदेवाची प्रशंसा केली. तेव्हा हा सर्व सद्गुरू विसोबा खेचर यांच्या उपदेशाचा परिणाम आहे असे नामदेव म्हणाला. दुसऱ्या एका वेळेस नामदेवाच्या निश्चयाची कसोटी पाहण्याचे विठोबाने ठरवले. कार्तिकी एकादशीला नामदेवास उपवास होता. त्या दिवशी देवाने वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन नामदेवाकडे जाऊन प्रार्थना केली की माझा प्राण अन्ना वाचून कासावीस होत आहे, तळमळत आहे. तू मोठा उदार आहेस म्हणून तुझ्या दाराशी मी आलो आहे. नामदेवाने सांगितले की आज एकादशी आहे. एकादशीला अन्नदान कधीही करू नये. तुम्हाला मी फराळाचे देतो ते भक्षण करावे. त्या वृद्ध ब्राह्मणाने ते नाकबूल करून सांगितलं की जर अन्न न मिळेल तर माझा प्राण आताच जाईल आणि तुला ब्रह्महत्येचे पातक लागेल. तेव्हा नामदेव म्हणाला की मला पापपुण्य काहीच समजत नाही. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला की अंतर्यामी दयेचा लेश नसताना नुसत्या ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगून अन्ना वाचून मला म्हाताऱ्याला मारावयास तू पाहतो आहेस काय? त्यावर नामदेव म्हणाला की आज मी अन्न न दिल्यामुळे तुमचे प्राण गेले तर माझीही तीच गत होईल असे समजा. नामदेव असे बोलताच त्या वेशधारी विप्राने डोळे गरगर फिरवून खरोखर प्राण सोडला. ब्राह्मण मरण पावल्याचे समजताच नामदेवाच्या दारापुढे लोकांची गर्दी जमली. सर्व लोक नाना प्रकारचे शब्द लावू लागले, दोष देऊ लागले. नामदेवाने तिकडे मुळीच लक्ष न देता ते प्रेत लागलीच भीमातीरी नेले आणि आपणही त्या समागमे सरणामध्ये निजून अग्नी पेटवून चितेवर स्वतःही तिथे जाळून घ्यायला सुरुवात केली. नामदेवाची स्त्रीही पतीमागे सती जाण्यासाठी निघाली. त्यावेळेस पांडुरंगाने चतुर्भुज रूप धारण करून नामदेवाला पोटाशी धरले, कवटाळले हृदयाशी आणि म्हटले की अंबरीश, रुक्मांगद यांच्यापेक्षा तू मला श्रेष्ठच दिसतोस. असे बोलून विठोबा अदृश्य झाला. हे पाहून सर्व आश्चर्य करून नामदेवाच्या पायावर लोळू लागले. इति शुभम. पुढील अध्याय 21वा, जनाबाई. कृष्णावतारातील जी कुब्जा होती तीच जनाबाई या नावाने नामदेवाकडे दासी म्हणून प्रसिद्धीस आली. तिच्या लहानपणी एकदा कार्तिक महिन्यात तिचे आईबाप तिला पंढरपूरला घेऊन आले. विठोबाच्या देवालयात जाऊन श्री विठ्ठल रूप पाहताच जनी आपल्या बापास म्हणाली की मी आता इथेच राहणार आहे, परत घरी येणार नाही. त्यावेळी तिचे वय फक्त 7 वर्षांचे असून ती अविवाहित होती. शेवटी तिचे आईबाप निराश होऊन परत आपल्या गावी गेले. इतक्या लहान वयात जनीची देवांविषयी उत्कट भक्ती पाहून लोकांना आश्चर्य वाटले. ती तेथेच विठोबाचे भजन करत बसली. जनीला पाहून नामदेवाला दया आली आणि त्याने तिला आईबापाची माहिती विचारली असताना पंढरीनाथ माझा मायबाप म्हणून तिने त्याला सांगितले. तेव्हा ती निराश्रित आहे असं समजून नामदेवाने तिला आपल्या घरी नेली. तेव्हापासून तू कोणाची मुलगी वगैरे जनीला कोणी विचारले तर नामदेवाची मी दासी आहे असं ती सर्वांना सांगे.
नामदेवाच्या घरातील सर्व कामे ती करी आणि कामधंदा करताना तोंडाने हरिभजन सारखे चालू असे. एके दिवशी असे झाले की सुमारे 4-5 घटका रात्र झाली असताना एकाएकी मोठे वादळ होऊन नामदेवाचे खोपट उडून गेले. तेव्हा पांडुरंगाने नामदेवाचे घर सांभाळण्यासाठी प्रथम सुदर्शन चक्र पाठवले आणि मागून जाऊन त्याचे खोपट जसे होते तसे पांडुरंग करू लागला. आत नामदेव मुलामाणसांसह सुद्धा निजला होता. तो जागा होऊन पाहतो तो तेव्हा पीतांबर झळकला. बाहेर अतोनात पाऊस पडून नामदेवाचे खोपट वाऱ्याने उडून गेले असतानाही सुदर्शन फिरत असल्यामुळे आत पावसाचा एक थेंबही पडला नाही. नंतर परमेश्वराने भिंती वगैरे घालून खोपट शाकारून पहिल्यासारखे तयार केले. त्यावेळी नामदेवाने पांडुरंगाचे पाय धरून संकट निवारण केल्याबद्दल त्याची प्रार्थना केली. आपण आपला सर्व भार तू माझ्यावर घातलास म्हणून तुझे काम केल्यावाचून मला सुटका नाही. मी आलो नसतो तर तुम्ही सर्व पावसाने भिजून गेले असता आणि तुझी आई गोणाई माझ्यावर अपशब्दांचा वर्षाव करती झाली असती. हे प्रभूंचे भाषण गोणाईने ऐकले तेव्हा ती खजील होऊन लज्जित होऊन प्रभूंच्या पाया पडली. पुढे पंढरीनाथ नामदेवाशी गोष्टी सांगण्यात बराच रमला. तेथे जनी येऊन देवाची पाठ रगडू लागली आणि म्हणाली की देवा, तू स्वतः पुष्कळ प्रकारे श्रम घेऊन आमचे रक्षण करतोस. खरोखर देवा, तुझे आमच्यावर बहुत उपकार आहेत. थोड्या वेळाने विठोबा म्हणाला की मला भूक लागली आहे, आपण सर्व एके ठिकाणी भोजन करू. मग सर्व एके ठिकाणी भोजनास बसली. विठोबाच्या पंक्तीस गोविंद, विठ्ठल, नारायण आणि महादेव हे नामदेवाचे चार मुलगे, तशीच गोणाई, राजाई, नामदेव हे सर्व एके ठिकाणी बसले होती. त्या समयी त्यांना जो आनंद झाला तो त्यांच्या पोटात मावेना. परंतु त्यावेळी जनीला कोणी न बोलावल्यामुळे ती बाहेर एकटीच बसली होती. आपण दास्य असल्यामुळे पांडुरंगाच्या बरोबर आपणास जेवता आले नाही असा विचार तिच्या मनात येऊन तिला फार वाईट वाटले. ही गोष्ट पांडुरंगाने अंतर्यामी ओळखून आपला हात थांबवला जेवताना आणि जेवण गोड लागत नाही असं सांगून तो उठला. तेव्हा नामदेवाला आश्चर्य वाटलं. पुढे गोणाईने जनीला पांडुरंगाचे उरलेले अन्न दिले. ते तिने आपल्या खोपटात झाकून ठेवले. जेवण झाल्यावर नामदेव आणि विठोबा एके ठिकाणी निजले होते. नामदेवास झोप लागल्यावर विठोबा तेथून उठून जनीकडे गेला आणि तिला म्हणाला की मघाशी माझे पोट भरले नाही, काहीतरी खाण्यासाठी दे. नामदेवाजवळ जेवण्यासाठी बसलो त्यावेळी त्याने तुला हाक मारली नाही म्हणून मी उपाशीच उठलो. जनीने त्याला सांगितले की तुला देण्यासाठी माझ्याजवळ दुसरे काही नाही. गोणाईने मला उच्चिष्ट उष्टे अन्न दिले आहे, ते मी तुला कसे बरे देऊ? हे ऐकून विठोबाने तेच उच्चिष्ट अन्न आणवले आणि जनीला बरोबर घेऊन तिच्यासोबत भोजन केले. गोणाईने हा सर्व प्रकार स्वतः पाहिला आणि नामदेवास सांगितले. तेव्हा त्याने तिची समजूत केली. त्यांचे बोलणे विठोबाने ऐकल्यावर तो पुन्हा परत येऊन नामदेवाच्या सन्निध निजला. पहाटेची प्रहर रात्र झाली.
तेव्हा रुक्मिणीकांताने जनीस उठवले आणि आपण तिच्या संगतीने दळावयास जात्यावर बसला. देवाच्या आग्रहावरून दळताना जनी ओव्या म्हणत होती. तेणेकरून पांडुरंगाला फार समाधान वाटले. त्या ओव्या ऐकून गोणाई जागी झाली आणि जनाबाईने दुसरी बाई दळण्यास आणली आहे असे वाटून गोणाईने जनीस विचारले की आज तू दळण्यास दुसरी कोण बाई बोलावलीस? परंतु जनी काही न बोलता उगीच राहिली, शांत राहिली. तेव्हा ती रागावून हातात काठी घेऊन आली आणि दुसऱ्या मोलकरणीस बोलावले म्हणून जनीस मारू लागली. तेव्हा मोलकरीण म्हणाली की मी विठाबाई आहे. ते ऐकून नामदेवाने आईला समजावले की तो विठोबाच आहे, तुला कसा कळला नाही? तेव्हा गोणाई लज्जित झाली. जनीने विठोबाला पूर्ण अनुकूल घेतला अशी तिची खात्री झाली. नंतर देवाने पीठ भरून ठेवले आणि तो पुन्हा निजला. नंतर काकड आरतीची वेळ झाली तेव्हा नगरात बोभाटा होईल म्हणून जनीने देवास उठवून देवळात पाठवले. देवळात जाण्याच्या घाईत जनाबाईची घोंगडी देवाच्या अंगावर तशीच राहून गेली. तसेच गळ्यातील नवरत्नांचे पदक आणि हार काढून ठेवले होते तेही घालण्याचे राहिले. पहाटे पुजारी आणि भक्तमंडळी देवळात येऊन पाहतात तो देवाच्या अंगावर घोंगडी दिसली आणि गळ्यातील पदक आणि हार कुठे दिसेनात. देवळाला कुलूप असताना हा प्रकार कसा घडला ह्यांचे त्यांना गूढ पडले. जनीची घोंगडी ओळखून ते जनीकडे जाऊन तिला म्हणाले की तू मोठी कवटाळीण आहेस, ईश्वराला तू भुलवतेस, ईश्वर तुझ्या नादी लागला. तो रात्री तुझ्याकडे आला होता तेव्हा तू घोंगडी देऊन पदक रत्नमाळही घेतलीस, ती परत दे नाहीतर तुला शिक्षा करू. विठोबा जाताना पदक आणि माळ विसरून गेला हे तिला ठाऊक नव्हतं, म्हणून तिने शपथ घेतली. पण झाडा घेताना म्हणजे तिचं खोपट तपासणी करताना तिच्या ओटीतून माळ निघाली. तेव्हा देवाचे दागिने चोरले म्हणून त्यांनी जनीला सुळावर देण्यासाठी चंद्रभागेवर नेले. पण जनीने देवाची प्रार्थना करताच तेथल्या लोखंडाच्या सुळाचे पाणी झाले. हा चमत्कार पाहून जनीला देव पावला असे समजून तिला सोडून देऊन लोक परत गेले. एके दिवशी जनी घरी भगवंताची लीला वर्णन करत बसली होती. सर्वज्ञानी पांडुरंगास ती पद फार आवडली, तिच्या गायनाची पद काव्यपंक्त्या. म्हणून पंढरीनायक ती तिचे म्हणणे, तिचे गाणे स्वतः लिहू लागले. इतक्यात ज्ञानेश्वर तिथे दर्शनास आले. त्यांना पाहून विठोबाला संकोच वाटला. ज्ञानदेवाने देवांना नमस्कार केला. विठ्ठलाला नमस्कार करून काय लिहिता असं विचारलं. तेव्हा जनीची अभंग लिहितो असं विठ्ठलाने सांगितलं. ते ऐकून ज्ञानदेव आश्चर्याने म्हणाला की तुमचा महिमा वर्णन करताना सरस्वती, वेद, शास्त्र, पुराण असमर्थ झाली आहेत आणि जनीचे अभंग तुम्हाला लिहावेसे वाटतात. चला आपण नामदेवाकडे जाऊ, त्याला हे वर्तमान कळवतो. मग ते दोघेही नामदेवाकडे गेले. तेथे पूर्वीच संत मंडळी येऊन बसली होती. सर्वांच्या भेटी झाल्यावर जनीस भेटण्याची आपली इच्छा पांडुरंगाने सांगितली. तेव्हा राजाईने जनी शेणी घालत होती, तिथून तिला आणवली.
ती येताच तिने देवास नमस्कार केला. नंतर ज्ञानदेवाने नामदेवास सांगितले की आज जनीची कविता परमात्मा स्वतः लिहित होता. हे ऐकताच विठोबा म्हणाला की तिची कविता लिहिण्याचं काम मी केलं म्हणून माझ्याकडे लहानपण येत नाही, कमीपणा येत नाही. जनीचे प्राकृत कवन, मराठी कवन हा ब्रह्मरसच आहे. त्याचं महत्त्व इतकं आहे की जो कोणी ते वाचेल त्याच्या अंगणात मी उभा राहीन आणि त्याला खचित नक्कीच मुक्ती देईन. हे ऐकून सर्वांना आनंद झाला. प्रल्हाद, उद्धव, अंगद असे अवतार नामदेवाने घेतले तसे तू कोणकोणते घेतलेस सांग, असे जनीला ज्ञानदेवाने विचारल्यावर जनी म्हणाली की देवाने जितके अवतार घेतले त्या सर्व अवतारात मी त्याच्याजवळ होते. हे ऐकून नामदेवाला आश्चर्य वाटले. तो म्हणाला की या जनीने ईश्वर वश करून घेतला आहे, हिचे पुण्य अपार आहे. मग तेथे जमलेल्या संतमंडळींपैकी कोणी कोणाचे कवित्व लिहावे याची वाटणी झाली ती अशी. चिदानंद ब्राह्मणाने ज्ञानेश्वराचे कवित्व लिहावे, निवृत्तीची कविता सोपानदेवाने लिहावी, मुक्ताबाईचा कविताबद्ध लेख ज्ञानेश्वराने लिहावा, जोगा परमानंद याचे कथन विसोबा खेचराने लिहावे, सावतामाळ्याचे शिवा गुरवाने लिहावे, कुर्मदासाचे कायता सुदैव याने लिहावे, अनंतभट ब्राह्मण याच्याकडे चोखामेळ्याचे अभंग लिहिण्याचे काम जाऊन जनाबाईचे कवित्व भगवंताने स्वतः लिहिण्याचे पत्करले. नंतर देवाने ज्ञानेश्वरास सांगितले की जनीचे अभंग म्हणण्यास कोणीही शंका आणू नये. हे ऐकून त्याने उत्तर दिले की तुम्ही ज्याचा अंगीकार केला त्यात दोष कसा राहील? तुमची कृपा तिच्यावर झाली, आता तिला दासी असे कोण म्हणणार आहे? मग सर्व मंडळी आनंदाने तिथून गेली. इति शुभम. पुढील अध्याय 22वा. मत्स्येंद्रनाथ. एके दिवशी क्षीरसागरी श्री शंकर रामचंद्रांचे नामस्मरण करत असताना पार्वतीने प्रश्न केला की तुम्ही कोणाचे भजन करता? तुमच्याहून कोणी दुसरा श्रेष्ठ देव आहे की काय? तेव्हा श्री शंकराने उत्तर दिले की मी श्री रामचंद्रांचे भजन करतो, तो माझ्याहून वरिष्ठ आहे. ते ऐकून गिरिजा पार्वती विस्मित झाली आणि म्हणाली की सच्चिदानंद परमात्म्याच्या ज्या स्वरूपाचे तुम्ही ध्यान करता ते स्वरूप मला सांगा. ते ऐकून शंकर पार्वतीला त्या ध्यानाचा उपदेश करू लागला. ते ऐकता ऐकता तिला निद्रा लागली. पण एक मगरी गर्भिण होती, तिच्या उदरातील गर्भ आतून हुंकार देत होता. तोच मत्स्येंद्रनाथ होता. त्याच्या पोटातून जन्म घेणारा मत्स्येंद्रनाथ म्हणजेच मच्छिंद्रनाथ. तो जगाचा उद्धार करण्यासाठी जन्मला. मत्स्येंद्रनाथ जन्मल्यानंतर मूळचं सोहम ध्यान विसरला नव्हता. तो जन्मताच तीर्थयात्रा करण्यासाठी निघाला. 12 वर्ष एकसारखा यात्रा करत फिरता फिरता एके दिवशी तो एका नगरात जाऊन पोहोचला. तेथे भिक्षा मागत असताना एका सावकाराकडे आल्यावर त्याच्या स्त्रीने त्याला भिक्षा घालून विचारले की महाराज, आपण आला कोठून आणि जाणार कुठे? मला सर्व प्रकारची संपत्ती अनुकूल आहे, परंतु पुत्र नाही म्हणून मी अगदी उदास आहे. मला पुत्र होईल असा आपण कृपा करून उपाय सांगावा. तेव्हा त्याने तिला विभूती मंत्रून दिली आणि सांगितले की तू ही विभूती खाल्लीस तर तुझ्या पोटी प्रत्यक्ष विष्णूचा अवतार जन्मास येईल, परंतु ही गोष्ट कोणापाशी तू बोलू नकोस. असे सांगून मच्छिंद्रनाथ निघून गेला. विभूती खावी किंवा न खावी म्हणून तिने आपल्या एका मैत्रिणीस विचारल्यावर ती म्हणाली की हे गोसावी मोठे कानफाटे असतात, यांचा विश्वास धरू नये. हे ऐकून तिचे मन फिरले आणि तिने ते भस्म चुलीत टाकले. तिच्या दुर्दैवाने तो मत्स्येंद्रनाथाचा प्रसाद भक्षण करण्याची तिला बुद्धी झाली नाही. उकिरड्यावर ती राख गेली. पुढे 12 वर्षांनी पुन्हा मत्स्येंद्रनाथ तिथे आला आणि त्याच ठिकाणी अलख म्हणून पुकार केला. तेव्हा ती सावकाराची स्त्री भिक्षा घेऊन बाहेर आली आणि त्याला पाहताच ती मनात चरकली. मत्स्येंद्रनाथ तिला म्हणाला की 12 वर्षांपूर्वी मी येथे आलो होतो तेव्हा मी तुला भस्म मंत्रून दिले आणि तेणे करून पुत्रप्राप्ती होईल असेही सांगितले होते. तो पुत्र कुठे आहे तो दाखवण्याकरता घेऊन ये. ते ऐकून ती अगदी घाबरून गेली आणि मोठ्या विचारात पडली. मग तो म्हणाला की खरी हकीकत मला सांग. तेव्हा तिने त्याला सांगितले की मी ती विभूती चुलीत टाकली. नंतर चुलीतली राख कुठे टाकली म्हणून मच्छिंद्रनाथाने विचारल्यावर ती शेणखळीत टाकल्याचे तिने सांगितले. ते ऐकून मत्स्येंद्रनाथ तिला बरोबर घेऊन तिथे गेला आणि त्याने ते स्थळ पाहिले. मग तो त्या उकिरड्याजवळ उभा राहिला आणि तोंडाने अलख असं म्हणताच गुरुजी आदेश असा भूमीतून शब्द निघाला. नंतर उकरली तेव्हा आतून 12 वर्षांचा पुतळा दिसू लागला. तो साक्षात श्रीविष्णूचा अवतार होता. आधांतरी नामस्मरण करत बसलेली ती मूर्ती पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. मग मत्स्येंद्रनाथाने त्याच्याजवळ जाऊन त्याला सावध केले आणि त्याच्या मस्तकावर हात ठेवताच त्याने मत्स्येंद्रनाथ साष्टांग नमस्कार घातला. मत्स्येंद्रनाथाने त्याचं नाव गोरक्षनाथ असं ठेवलं. त्याला घेऊन मत्स्येंद्रनाथ जाऊ लागला. तेव्हा सावकाराची स्त्री आक्रोश करून ऊर बडवून घेऊ लागली. त्याची मनस्वी विनवणी केली, विनंती केली. तेव्हा मत्स्येंद्रनाथाला तिची दया आली आणि त्याने तुला एक पुत्र होईल असा आशीर्वाद दिला आणि आपण गोरक्षनाथास घेऊन तीर्थयात्रेस निघून गेला. पाहूया गोरक्षनाथाची कथा. मत्स्येंद्रनाथ गोरक्षनाथाला घेऊन तीर्थयात्रा करत असताना माझ्या मस्तकावर हात ठेवून मला महामंत्र उपदेश करा असे गोरक्षनाथाने गुरु मच्छिंद्रनाथांना म्हटले. तेव्हा तो म्हणाला की तुला अजून पूर्ण गुरुसेवा घडली नाही म्हणून उपदेशाला तू अधिकारी योग्य पात्र झालेला नाहीस. कसोटीस परीक्षेस उतरल्या वाचून गुरुने शिष्याला उपदेश करू नये. हे ऐकून त्याने गुरुजींना साष्टांग नमस्कार करून म्हटले की आपली आज्ञा मला शिरसावंद्य आहे, मान्य आहे. पुढे दोघेही फिरता फिरता एका नगरात गेले. तेथे मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास भिक्षेसाठी पाठवले. गोरक्षनाथ भिक्षा घेत घेत एके ठिकाणी ब्राह्मण भोजन चालू होते. तिथे येऊन त्याने अलख असे म्हटले. ते ऐकून यजमानीन स्त्री बाहेर आली आणि तिने वडा पोळी यांची भिक्षा घातली. ती घेऊन त्याने गुरुजींच्या पुढे नेऊन ठेवली. वडे खाऊन गुरुजी आनंद पावले आणि म्हणाले की उद्याही गोरक्षा तू असेच वडे घेऊन ये, मला हे फार गोड लागलेत. दुसरे दिवशी गोरक्षनाथ त्याच ब्राह्मणाकडे पुन्हा गेला आणि त्याने वडा मागितला. तेव्हा यजमानीनबाई पुढे आली आणि म्हणाली की काल ब्राह्मण भोजन होते म्हणून वडे केले होते, आज वडे नाहीत, तुला पाहिजे तर तांदूळ किंवा पैसे देते. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला की तू जर मला पाहिजे तेवढे द्रव्य the less तरी ते मला नको, मी वड्या वाचून काही मागत नाही आणि वडे घेतल्याशिवाय मी जाणार नाही, वडे घेऊन या अशी मला माझ्या गुरुने आज्ञा केली आहे. तेव्हा त्याची प्रचिती परीक्षा पाहण्याकरता ती स्त्री उगाच म्हणाली की जर तू मला आपला एक डोळा काढून देशील तर मी तुला आत्ता वडे करून देते. हे ऐकताच त्याने लागलीच डोळ्यात बोटे घालून एक बुबुळ स्वतःचं बाहेर काढलं. तेव्हा ती स्त्री भयभीत होऊन तिने त्याचे डोळे पुसले. तेव्हा गोरक्षनाथाने तिला अभय दिले. नंतर त्या स्त्रीने करून दिलेले वडे गोरक्षनाथाने गुरुजवळ आणून ठेवले आणि म्हटले की आज्ञा केल्याप्रमाणे भिक्षा आणली आहे तरी भोजन करावे. त्यावेळी डोळा कशाने फुटला हे मत्स्येंद्रनाथाने गोरक्षनाथाला विचारल्यावर त्याने झालेली हकीकत सांगितली. ती ऐकून त्याने त्याच्यापाशी दुसरा डोळा मागितला. गोरक्षाने तात्काळ दुसराही डोळा काढण्यासाठी डोळ्यास बोटे लावली. ती पाहून गुरुची मर्जी प्रसन्न झाली. त्याने त्याच्या नेत्रावरून हात फिरवताच गोरक्षनाथास दिव्यचक्षू प्राप्त झाले. मग गोरक्षास उपदेश करून आत्मज्ञान मच्छिंद्रनाथांनी सांगितले आणि आपण भोजन करून गोरक्षासही प्रसाद दिला. मच्छिंद्रनाथाने जो उपदेश गोरक्षनाथास दिला तो नंतर त्याने शांभवास सांगितला आणि पुढे अद्वयानंदाने शांभवास शरण जाऊन त्याच्यापासून तो उपदेश घेतला. तो योगमार्ग अद्वयानंदाने गहिनीनाथास सांगितला. ती गुरुपरंपरा पुढे चालू राहिली. गहिनीने निवृत्तीला आणि निवृत्तीने ज्ञानदेवाला ते सांगितलं आणि ज्ञानदेवाने विसोबा खेचराला, विसोबा खेचराने नामदेवाला त्याच मंत्रोपदेशाची माहिती दिली. त्या नामदेवाने जनीच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आहे असे पाहून पांडुरंगाने सांगताच संत मंडळींचा संशय फिटला आणि त्यांना परमानंद झाला. ऐकूया चांगदेवाची कथा. चांगदेव या नावाचा एक महातपस्वी ज्ञानदेवाच्या वेळी होऊन गेला, ज्ञानेश्वरांच्या काळात. या चांगदेवाची कथा अशी आहे की ब्रह्मदेवाच्या पहिल्या प्रहरात जे 14 इंद्र होऊन गेले ते सर्व काही कारणाने बंदीखान्यात पडले असताना एके दिवशी नारदाची स्वारी तिथे आली. नारद आलेत तेव्हा सर्वांनी त्याला नमस्कार केला. पुढे चांगा या नावाचा इंद्र नारदास म्हणाला की माझी येथून सुटका होईल आणि जन्ममरणाचे खंडन होऊन मोक्षप्राप्ती होईल असा मार्ग मला दाखवावा. नारदाने सांगितले की ते साधन येथे नाही, त्यासाठी तू मृत्युलोकी पृथ्वीवर अवतार घे. पंढरपूर हे साक्षात वैकुंठ आहे, तेथे पूर्ण परब्रह्म वास्तव्य करत आहे पंढरीनाथ.
तेथे अवतार घेऊन संत समागमाने हरिकीर्तन आणि भजन करून तू आपला उद्धार करून घे. इंद्रलोकी आणि ब्रह्मलोकी जे प्राणी राहतात त्यांना मृत्यूलोकावाचून मोक्ष होण्याचा नाही. हे नारदाचं भाषण ऐकून त्याने नारदांना नमस्कार घातला. त्यावेळी नारदाने त्याला 12 अक्षरी मंत्रांचा उपदेश केला, तेणेकरून तो इंद्र त्या देहापासून तात्काळ मुक्त झाला. काही काळानंतर पृथ्वीवरील एक विठोबा नावाचा वृद्ध ब्राह्मण आणि त्याची बायको रुक्मिणी यांच्या उदरी चांगदेव याने जन्म घेतला. वृद्ध वयात पुत्ररत्न प्राप्त झाल्याने ती उभयता ते दोघेही आनंद पावली. त्यांनी मुलाची मुंज आणि लग्नही मोठ्या उत्साहाने केले. चांगदेवाला लहानपणीच सर्व विद्या आणि कला थोड्याच काळात अवगत झाल्या. तसेच ब्रह्मांडी आत्मा नेण्याची विद्या त्याला पूर्ण येत होती. 100 वर्ष पूर्ण होऊन मृत्यूकाळ समीप आला म्हणजे त्याने आपला आत्मा ब्रह्मांडी नेऊन ठेवावा आणि ती वेळ निघून गेल्यावर तो पुन्हा देहात आणावा. ह्याप्रमाणे करून त्याने जगात 1400 वर्ष काढली, इतका तो जगला. परंतु काळाचा सपाटा लागू दिला नाही. त्याचे एकंदर 1400 शिष्य होते. त्या सर्व शिष्यांसह आकाशमार्गाने उडण्याचे त्याचे सामर्थ्य त्याच्या अंगी होते. स्वतः सामर्थ्यवान असल्यामुळे त्याने गुरु केला नव्हता. उलट तो शिष्यांना उपदेश करी की माझ्यासारखा दुसरा कोणी सद्गुरू नाही. ज्ञानदेव ज्ञानेश्वर माऊली हे प्रत्यक्ष विष्णूचा अवतार आहे असे त्याला कळले. तेव्हा त्याने विचार केला की आपण ज्ञानदेवास गुरु करून आत्मज्ञान करून घ्यावे. म्हणून चांगदेव ज्ञानदेवास पत्र लिहू लागला. त्यावेळी त्याला विचार पडला की पत्राच्या आरंभी तीर्थरूप लिहावं तर ज्ञानदेव वयाने लहान आहेत माझ्यापेक्षा, आणि त्यांना चिरंजीव लिहावं तर त्याच्यापासून उपदेश घेणं आहे तर लहान कसं म्हणता येईल. मग चांगदेवाने संभ्रमात कोरा कागद शिष्याबरोबर पाठवून दिला. त्या शिष्याने आकाशमार्गाने जाऊन ज्ञानदेवांना तो कागद दिला, ते पत्र दिलं. ते पाहून ज्ञानदेव म्हटले की जसा हा कागद कोरा आहे तसा 1400 वर्ष झाली तरी चांगदेव अजून कोराच आहे. अरे रे, गुरु न केल्यामुळे इतके आयुष्य फुकट गेले. मग ज्ञानदेवाने त्याला उत्तर लिहिले की संपूर्ण विश्वाचा जो चालक तो तुमच्यापाशी आहे, त्याच्याजवळ लहान मोठा असा भेद नाही. ज्ञानदेवाचे हे त्या कागदावरचे, कोऱ्या कागदावरचे उत्तर वाचताच चांगदेव त्याच्या भेटीला निघाले. ते पत्र म्हणजे चांगदेव पासष्टी, म्हणजे 65 ओव्यांमध्ये ज्ञानेश्वरांनी चांगदेवांना जो उपदेश लिहिला तो चांगदेव पासष्टी हा 65 ओव्यांचा एक स्तोत्रासारखा किंवा निजबोधासारखा, आत्मबोधासारखा भाग किंवा कवच किंवा स्तोत्र. ज्ञानदेवाचे ते उत्तर वाचताच, ते पत्र वाचताच चांगदेव त्याच्या भेटीला निघाला. त्याने आपला सर्व शिष्य समुदाय बरोबर घेतला आणि स्वतः एका वाघावर बसून सापाचा चाबूक हातात धरला चांगदेवाने. त्यावेळी ज्ञानदेव भिंतीवर बसले होते. त्यांना ही गोष्ट समजली की चांगदेव आपल्याला भेटण्यासाठी इकडे येत आहे. तेव्हा ज्ञानदेवांनी भिंतीला आज्ञा केली की संत भेटण्यास येत असल्यामुळे आपण त्यांना सामोरे गेले पाहिजे. त्यांची आज्ञा होताच निर्जीव भिंत त्या चारही भावंडांना घेऊन चालू लागली.
आकाशातून उडू लागली. हे पाहून चांगदेवाचा अभिमान नाहीसा झाला. त्याने वाघावरून उतरून ज्ञानदेवाचे चरण धरले. नंतर एका वटवृक्षाखाली उभयतांच्या भेटी झाल्या. तेथे गोष्टी होऊन चांगदेव संतोष पावला. त्या वटास विश्रांती वट असे म्हणतात. मग ज्ञानेश्वर चांगदेवास घेऊन घरी आले. तेथे मुक्ताबाई स्नान करत होती. तिला पाहून चांगदेव मागे परतू लागला. तेव्हा तू गुरु केला नाहीस असे तिने त्याला म्हटले. ते ऐकून चांगदेव मागे येऊन तिचे पाय धरून म्हणाला की माते, तुला हे कसे समजले ते सांग. तेव्हा ती म्हणाली की जर तू गुरुकृपा तुझ्यावर असती तर तुझ्या मनात विकार आला नसता, वाईट विचार आला नसता किंवा संशय आला नसता. तू परत गेला नसतास मला पाहून. गावात आणि रानात गाय फिरताना वस्त्र नेसते काय, तशीच मी समज. नंतर चांगदेवाने ज्ञानदेवास शरण जाऊन त्याच्यापासून उपदेश घेतला. तेणेकरून तो अगदी निरभिमान झाला. ज्ञानदेवाची भक्ती पाहून विठोबा रखुमाई आळंदीस जाऊन राहिली. म्हणून आळंदी ही दुसरी पंढरीच होय. इति शुभम. भक्तिविजय ग्रंथाचा हा पुढील भाग इथे संपूर्ण झाला. या पुढील सातव्या भागात पाहूया भक्त चोखामेळा आणि इतर भक्तांच्या कथा. भक्तिविजय ग्रंथाचा हा सहावा भाग तुम्हाला कसा वाटला ते अवश्य कळवा. गुड रिडींग चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. या भक्तिविजय ग्रंथाच्या सगळ्या व्हिडिओची प्लेलिस्ट खाली डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर इतर मराठी ग्रंथ त्यांच्या प्लेलिस्ट आणि लिंक्स खाली दिलेले आहेत, जसं की साई सच्चरित्र, गरुड पुराण, नवनाथ भक्तिसार, दासबोध, संक्षिप्त गुरुचरित्र, रामविजय, हरिविजय आणि चांगदेव पासष्टी अमृतानुभव हे ग्रंथही यांचे व्हिडिओही आपण बनवलेले आहेत. त्यांचा तुम्ही अर्थपूर्ण समजून बोध घेऊ शकतात. आरत्यांचा मराठीत अर्थ समजून घेण्यासाठी ते व्हिडिओज तुम्ही पहा आरत्यांच्या प्लेलिस्टमध्ये. आणि स्तोत्रांचे, संस्कृत श्लोकांचे, कवचांचे, अष्टकांचे अर्थ मराठीत समजून घेण्यासाठी पाहत राहा गुड रिडींग चॅनल. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आप्तपरिचित मित्रांना, आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया भक्तिविजय ग्रंथाच्या पुढील सातव्या भागात. सहावा भाग संपूर्ण. जय जय रामकृष्ण हरी.